सकाळी सकाळी फ्रेश मूडमध्ये पिल्लूचं असं खेळणं चालू असतं. खेळून खेळून दमल्यानंतर त्याला खाऊ घालून झोपी घालावं लागतं. झोपवायसाठी असं झोपाळ्यात घालून हलवावं लागतं, तेव्हा कुठे झोपतो तो. आणि या सातव्या माळेला आम्ही कडाकण्या करायला घेतल्या आहेत. पिल्लूमुळे खूपच लेट झाला आहे करायला. त्याला झोपवल्यानंतर करायला घेतलं, पण तो लगेचच उठला. सगळेजणच कामाला लागले होते, तो झोपला तोपर्यंत आटपायला. पण इकडे कडाकण्या करण्याची घाई तर पिल्लूलाच झालेली आहे. मस्त अशा कडाकण्या केल्या आहेत. आणि इकडे पिल्लूला पण कडाकण्या करायचं म्हणून त्याची गडबड चालली आहे. दादा त्याला सांभाळत आहे. दादाला खूप चकली खावीशी वाटते, आवडते, म्हणून आजीने चकला पण केला आहे. आणि रात्री अशी पिल्लूची आणि दादाची मस्ती चालली होती. मस्ती करून दोघे झोपी गेले.